नमस्कार मित्रांनो, मी अनिल दाथोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत दक्षिण भारतातल्या काही बाजार समित्या आहेत, ज्यामध्ये हैदराबाद आहे, बेंगलोर आहे. या बाजार समितीमध्ये आज जो नवीन कांदा आहे, या नवीन कांद्याची आवक ही किती प्रमाणात दाखल झाली, या नवीन कांद्याला काय बाजारभाव मिळाला, तसेच मित्रांनो महाराष्ट्रातील काही प्रमुख बाजार समित्यांमधले पण आज आपण बाजारभाव बघणार आहोत. त्यासोबतच येणाऱ्या काळात बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे का याच्यावर सुद्धा आपण चर्चा करणार आहोत. तसेच जो हमारे हिंदी बांधव है उनके लिए हम हिंदी में भी ये जो इन्फॉर्मेशन है इसे बताने की कोशिश जरूर करेंगे. तर मित्रांनो, जर तुम्ही आज प्रथमच आपल्या यूट्यूब चॅनलवर आलेले असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, प्रथम आपण पाहणार आहोत दक्षिण भारतातल्या बेंगलोर आणि हैदराबादचा कांदा रिपोर्ट. तर मित्रांनो, बेंगलोरला आज आवकेत वाढ आहे. बेंगलोरला सुमारे एकावन्न हजार सतरा बॅगची कांद्याची आवक ही दाखल झाली, ज्यामध्ये जो मोठा कांदा आहे याला चार हजार पाचशे ते चार हजार सहाशे, बिग साईज कांदा चार हजार तीनशे ते चार हजार चारशे, मुक्कल कांदा चार हजार दोनशे ते चार हजार तीनशे आणि मीडियम कांदा कांदा चार हजार ते चार हजार दोनशे रुपयापर्यंत बेंगलोरला विकला. तसेच बेंगलोरला डॅमेज कांदा दोन हजार दोनशे ते दो दोन हजार सहाशे रुपयापर्यंत विकला. आणि जो मित्रांनो नवीन कांदा आहे, ज्यामध्ये मित्रांनो वीस टक्के कांदा हा बेस्ट आहे, असा कांदा जो मित्रांनो मीडियम आहे हा तीन हजार सातशे ते तीन हजार आठशे आणि मुक्कल कांदा तीन हजार आठशे ते चार हजार रुपयापर्यंत आज बेंगलोरला विकला. आणि जो मित्रांनो अनक्वालिटी कांदा कांदा आहे, जो डॅमेज आहे, कारण कर्नाटकात मित्रांनो बराचसा कांदा हा डॅमेज आहे आणि त्याची आवक ही मोठ्या प्रमाणात बेंगलोरला होत आहे. तो मित्रांनो जो ऐंशी टक्के कांदा डॅमेज आहे हा कांदा सहाशे रुपयापासून दोन हजार दोनशे रुपयापर्यंत आज बेंगलोरला विकत आहे. त्यानंतर मित्रांनो आपण पाहूया हैदराबादचा कांदा रिपोर्ट. हैदराबादला जुन्या गाड्याची पस्तीस गाड्यांची आवक आणि नवीन मालाची पस्तीस गाड्यांची आवक दाखल झालेली आहे. म्हणजे जुन्याच्या तुलनेत नवीन कांदा हा जास्त हैदराबादला आहे. त्यामध्ये मित्रांनो हैदराबादला एखाद लॉट हा पाच हजार रुपयापर्यंत गेला. जो सुपर बिग साईज कांदा आहे हा चार हजार तीनशे ते चार हजार आठशे, काही लॉट मित्रांनो चार हजार नऊशे रुपयापर्यंत गेले. तर जो मित्रांनो मुक्कल कांदा आहे हा तीन हजार आठशे ते चार हजार दोनशे, मीडियम कांदा तीन हजार पाचशे ते तीन हजार आठशे रुपयापर्यंत आज हैदराबादला विकला आहे. आणि ज्या पस्तीस गाड्या हैदराबादला नवीन कांद्याची आवक दाखल झाली त्यामध्ये जो कर्नूल आंध्र प्रदेशचा कांदा आहे हा दोन हजार पाचशे ते तीन हजार रुपयापर्यंत आणि जास्तीत जास्त तीन हजार पाचशे रुपयापर्यंत विकल्या गेलेला आहे. मित्रांनो, दक्षिण भारतात थोडं नवीन कांद्यामुळे आणि जो नवीन कांदा मित्रांनो डॅमेज असल्या कारणाने तो मोठ्या प्रमाणात बाजार समितीमध्ये येत आहे आणि त्यामुळे आपल्याला थोडेसे दक्षिण भारतात कांदा बाजार भावावर दबाव हा दिसत आहे. यानंतर मित्रांनो आपण महाराष्ट्रातील कांदा बाजार भाव पाहणार आहोत. महाराष्ट्रात मित्रांनो विंचूरला आज दोनशे शहात्तर गाड्यांची आवक दाखल झाली, ज्यामधून तीन हजार चारशे पन्नास क्विंटल कांदा हा दाखल झाला. विंचूरला कमीत कमी दोन हजार, जास्तीत जास्त चार हजार पाचशे अकरा रुपये आणि सरासरी चार हजार शंभर रुपये. त्यानंतर मित्रांनो कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगावला एकूण चारशे अडुसष्ट गाड्यांची कांदा आवक दाखल झालेली आहे, ज्यामधून मित्रांनो पाच हजार सातशे बावीस क्विंटल कांदा हा दाखल झालेला आहे. त्यामध्ये मित्रांनो उन्हाळ कांद्याला कमीत कमी दोन हजार, जास्तीत जास्त चार हजार तीनशे आणि सरासरी दर चार हजार शंभर रुपयापर्यंत आपल्याला पाहायला मिळत आहेत. आज मित्रांनो लासलगावला पण कांदा बाजारभावात वाढ आहे, विंचूरला पण कांदा बाजारभावात वाढ आहे. यानंतर आपण देवळ्याला बघूया. देवळ्याला मित्रांनो दोनशे आठ कांदा गाड्यांची आवक दाखल झाली, ज्यामधून कमीत कमी एक हजार पाचशे, जास्तीत जास्त चार हजार दोनशे पन्नास आणि सरासरी दर चार हजार पन्नास रुपयापर्यंत आपल्याला देवळा येथे निघालेले पाहायला मिळत आहे. त्यानंतर मित्रांनो पिंपळगाव बसवंतला चांगल्या प्रकारे दर कांद्याला मिळाले आहेत. पिंपळगाव बसवंतला आज चारशे बत्तीस गाड्यांची कांदा आवक दाखल झालेली आहे, ज्यामध्ये कमीत कमी तीन हजार शंभर, जास्तीत जास्त मित्रांनो चार हजार सातशे एकतीस रुपये एवढा दर हा आज पिंपळगाव ब बसवंतला मिळत आहे. तर सरासरी दर हा चार हजार शंभर रुपये आज पिंपळगाव बसवंतला मिळाला. पिंपळगाव बसवंतला पण मित्रांनो कांदा बाजारभावात आपल्याला चांगली वाढ पाहायला मिळत आहे. त्यासोबत मित्रांनो चांदवडला पण एकशे वीस गाड्यांची आवक दाखल झाली, ज्यामध्ये कमीत कमी एक हजार दोनशे, जास्तीत जास्त चार हजार दोनशे ब्याण्णव आणि सरासरी दर तीन हजार नऊशे पन्नास रुपयापर्यंत आपल्याला पाहायला मिळाला. म्हणजे मित्रांनो आपल्याला महाराष्ट्रात कांदा बाजार भावात हे चांगल्या प्रकारची तेजी पाहायला मिळत आहे. आता प्रश्न की येणाऱ्या काळात कांदा बाजार भाव वाढायला पाहायला मिळतील का? मित्रांनो दक्षिण भारतामध्ये आपल्याला आवकेच्या दबावामुळे मित्रांनो कांदा बाजार भाव हे थोडेसे स्थिर किंवा थोडेसे मित्रांनो कमी प्रमाणात पाहायला मिळत आहे. पण ज्यावेळी दक्षिण भारतातली या नवीन कांद्याची जी आवकेचा दबाव आहे हा कमी पडेल, त्यासोबतच जर चांगला कांदा आंध्र प्रदेश आणि कर्नाटकचा जर चांगला कांदा बाजार समितीत मित्रांनो यायला सुरुवात जर झाली तरीही मित्रांनो कांदा बाजार भाव सुधारायचे चान्सेस आहेत. आणि हैदराबाद आणि बेंगलोरमध्ये जो काही मित्रांनो चांगल्या प्रतीचा कांदा आहे याला चांगले बाजार भाव मिळतच आहेत. म्हणून हैदराबाद आणि बेंगलोरला कांदा बाजार भाव कमी असण्याचं एकमेव कारण म्हणजे तेथे दाखल होत असलेला डॅमेज कांदा. आणि म्हणूनच मित्रांनो आपल्याला पाहायला मिळत आहे की महाराष्ट्रात कांदा बाजार भाव हे चांगले आहेत किंवा महाराष्ट्रात कांदा बाजार भाव हे वाढत आहेत. त्याचं कारण मित्रांनो, महाराष्ट्रात डॅमेज कांदा नाही आहे, महाराष्ट्रात नवीन कांदा नाही आहे. शेतकऱ्यांजवळ जो कांदा आहे तो उन्हाळ कांदा आहे आणि त्याची क्वालिटी ही चांगली आहे. म्हणूनच मित्रांनो महाराष्ट्रात कांदा बाजारभाव वाढताना आपल्याला दिसत आहे. आणि ज्या शेतकऱ्यांकडे मित्रांनो थोडा डॅमेज कांदा होता त्या शेतकऱ्यांनी तो कांदा विकलेला आहे किंवा ते शेतकरी आता विकत आहेत. आता यानंतरही मित्रांनो ज्या शेतकऱ्यांकडे उन्हाळ कांदा असेल ते शेतकरी फक्त चांगल्या कांद्याचेच शेतकरी असतील आणि चांगला कांदा आहे म्हणूनच ते शेतकऱ्यांनी आपला कांदा हा आतापर्यंत साठवून ठेवला आहे. म्हणून आपल्याला येणाऱ्या काळात पण मित्रांनो, कारण आता महाराष्ट्रात दक्षिण भारतातला जो नवीन कांदा आहे हा महाराष्ट्रातल्या बाजार समितीमध्ये येत नाही आहे आणि तो येण्याची मित्रांनो चान्सेस नाही आहेत. म्हणून फक्त महाराष्ट्रात हा उन्हाळ कांदाच आहे आणि उन्हाळ कांदा हा आता येणाऱ्या काळात जशी जशी मित्रांनो आता उन्हाळ कांद्याचा जो आहे तो आता स्टॉक संपत जाईल त्याप्रमाणे आता आपल्याला महाराष्ट्रात उन्हाळ कांद्याचे बाजारभाव आणखीनही वाढायला पाहायला मिळणार आहेत. आणि शक्यतो मित्रांनो असंही होऊ शकते की आता महाराष्ट्रात पण कांदा बाजारभाव हे पाच हजार रुपयाचा टप्पा ओलांडण्याची शक्यता आहे. त्यासाठी मित्रांनो आपल्याला आवकेवर जे आहे ते नियंत्रण ठेवावं लागणार आहे. तर मित्रांनो आपण आता ही माहिती थोडी हिंदीमध्ये बघण्याचा प्रयत्न हा करणार आहे. तर नमस्कार भाइयों, आज हम देखेंगे दक्षिण भारत के कुछ बाजार समिति के रिपोर्ट और महाराष्ट्र की जो प्रमुख बाजार समितियां हैं उनकी रिपोर्ट हम देखेंगे. सबसे पहले हम बेंगलोर में देखेंगे. बेंगलोर में आज पाँच इक्यावन हजार सत्रह बैग की कांदा की आमदनी आज दाखिल है, जिसमें से जो सुपर एक्स्ट्रा जो आ, मोटा कांदा है, जो बिग कांदा है, उसको चार हजार पाँच सौ से चार हजार छः सौ रुपये तक, बिग प्याज को चार हजार तीन सौ से चार हजार चार सौ तक, मुक्कल प्याज को चार हजार दो सौ से चार हजार तीन सौ तक, मीडियम प्याज को चार हजार से चार हजार दो सौ और जो डैमेज माल है उसको दो हजार दो सौ से दो हजार छह सौ तक आज प्याज को बाजार भाव मिले हैं. बेंगलोर में जो आवकों की दबाव की वजह से प्याज बाजार भाव हमें थोड़े से स्थिर देखने को मिले हैं. उसके बाद जो बेंगलोर को जो थोड़ा बीस परसेंट जो बेस्ट माल है, नया माल, जो नया माल निकल रहा है, उस माल को मीडियम प्याज को तीन हजार सात सौ से तीन हजार आठ सौ रुपये, मुक्कल प्याज को तीन हजार आठ सौ से चार हजार रुपये तक दर आज बेंगलोर को मिल रहा है. और जो बेंगलोर को जो नया प्याज, जो डैमेज माल है, जो अठारह परसेंट माल जो है वो डैमेज है, उसे छह सौ रुपये से दो हजार दो सौ रुपये तक बाजार भाव मिल रहे हैं. उसके बाद हम देखेंगे हैदराबाद. तो हैदराबाद को आज दोस्तों जो पुराना माल है माल है उसकी तीस गाड़ियाँ और नए माल की पैंतीस गाड़ियों की आवक दाखिल है। पुराने माल से ज़्यादा नया माल आज हैदराबाद में है और आज हैदराबाद में एक हाथ लॉट पाँच हज़ार रुपये तक, जो सुपर बिग प्याज है वो चार हज़ार तीन सौ से चार हज़ार आठ सौ तक, मुक्कल प्याज तीन हज़ार आठ सौ से चार हज़ार दो सौ तक, मीडियम प्याज तीन हज़ार पाँच सौ से तीन हज़ार आठ सौ रुपये तक आज हैदराबाद में बिका है। हैदराबाद में जो पच्चीस कांदा गाड़ी दाखिल हुई है कर्नूल आंध्र प्रदेश की, इसको कम से कम दो हज़ार पाँच सौ, सरासरी दर तीन हज़ार और ज़्यादा से ज़्यादा तीन हज़ार पाँच सौ रुपये तक दर ये आज हैदराबाद को मिला है। हैदराबाद को और कर्नाटक को नए प्याज की वजह से थोड़े बाजार भाव हमें नियंत्रण में दिखाई दे रहे हैं। उसके बाद हम देखेंगे विंचूर, जो लासलगांव का उप बाजार है, इसमें आज जो कम से कम दो हज़ार, ज़्यादा से ज़्यादा चार हज़ार पाँच सौ अकरा और सरासरी दर चार हज़ार सौ रुपये तक हमें देखने को मिले हैं। उसके बाद बाद हम देखेंगे लासलगांव। लासलगांव को आज कम से कम दो हज़ार, ज़्यादा से ज़्यादा चार हज़ार तीन सौ और सरासरी दर ये चार हज़ार शंभर रुपये तक देखने को मिले हैं। उसके बाद में हम देखेंगे देवड़ा। देवड़ा में मित्रों आज एक हज़ार पाँच सौ कम से कम, ज़्यादा से ज़्यादा चार हज़ार दो सौ पन्नास और सरासरी दर चार हज़ार पन्ना पचास रुपये तक आज हमें देखने को मिले हैं। उसके बाद हम देखेंगे पिंपलगांव बसवंत। पिंपलगांव बसवंत को आज कम से कम तीन हज़ार शंभर, ज़्यादा से ज़्यादा चार हज़ार सात सौ इकतीस रुपये और सरासरी दर ये चार हज़ार सौ रुपये तक हमें देखने को मिले। उसके बाद हम देखेंगे चांदवड़। चांदवड़ को आज कम से कम एक हज़ार दो सौ रुपये, ज़्यादा से ज़्यादा चार हज़ार दो सौ बयानवे और सरासरी दर तीन हज़ार नौ सौ पचास रुपये तक आज हमें देखने को मिले हैं। महाराष्ट्र के सभी बाजार मंडियों में और सभी मंडियों में आज हमें प्याज बाज, बाज, बाजार भाव में बढ़ोतरी देखने को मिली है। तो और हम किसान भाइयों आज हम देखेंगे कि आने वाले समय में प्याज बाजार भाव बढ़ने के चांसेस है क्या। तो देखिए किसान भाइयों, दक्षिण भारत में तो जब तक नए प्याज है और वो नए प्याज जब तक वो डैमेज है और वो डैमेज माल जब तक दक्षिण भारत की मंडियों में हैदराबाद और बेंगलोर में आता रहेगा तब तक वहाँ के बाजार भाव बढ़ने की आशंका नहीं है। पर महाराष्ट्र में आंध्र प्रदेश और कर्नाटक का नया माल नहीं है और अभी जिस भी किसान के पास महाराष्ट्र में जो उन्हाळ कांदा है वो बचा है, उस उन्हाळ कांदे की क्वालिटी अच्छी है, इसकी वजह से महाराष्ट्र में प्याज बाजार भाव हमें अच्छे देखने को मिल रहे हैं। जिस भी किसान के पास थोड़ा डैमेज माल था उन्होंने वो बेच दिया है और वो नहीं तो वो आने वाले कुछ दिनों में, में वो बेच डालेगा। अब आने वाले कुछ दिनों में जो भी किसान प्याज रखेगा उसके पास वो नंबर वन क्वालिटी का प्याज होगा। और अब आने वाले कुछ दिनों में अब जैसे जैसे दिन बढ़ेंगे उसके वजह से जो प्याज का स्टॉक है किसानों के पास का वो समाप्त भी होने लगेगा। और आने वाले कुछ दिनों में कुछ नए प्याज आने की संभावना भी महाराष्ट्र में कम है। दक्षिण भारत का भी, आंध्र प्रदेश का और कर्नाटक का, का भी प्याज महाराष्ट्र में आने की संभावना कम है। इस वजह से आने वाले दिनों में हमें महाराष्ट्र में जो उन्हाळ कांदा है, उन्हाळ प्याज है, उसको हमें अच्छे रेट देखने को मिल सकता है। हो सकता है कि आने वाले कुछ दिनों में महाराष्ट्र में प्याज बाजार भाव पाँच हजार का आंकड़ा भी पार कर ले। तो मित्रों, मेरी जो जानकारी है इससे अगर आप सहमत हो तो वीडियो को ज़रूर लाइक कीजिए। वीडियो आपको कैसी लगी ये हमें कमेंट के माध्यम से बताइए। चैनल को सब्सक्राइब कीजिए। धन्यवाद।